आजची जी प्रेस कॉन्फरन्स राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसमध्ये जी घेतली, एकतर अ, अजित अ, दादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेचे इलेक्शन झाले त्याच्यात एक्केचाळीस आमदार निवडून आणले आणि त्याचा शपथविधी पाच तारखेला आहे आणि पाच तारखेला नागपूर ऑफिसच्या बाहेर एक जोरात जल्लोष आम्ही इथे करणार आहे. त्याकरता एक माहिती देण्याकरता म्हणून ही पत्रकार परिषदही घेतली होती. आणि दुसरं म्हणजे या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पन्नास सीट लढवणार आहे आणि या पन्नास सीटच्या माध्यमातून आम्ही एक अ, अशी तयारी सुरू सुरू केली आहे की आम्ही म्हणजे तुम्हा आपला काय म्हणतात त्याला गडकरी साहेबांच्या इलेक्शनमध्ये आणि येणाऱ्या या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आमचे सगळे अं, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मदत केली आणि त्याच्या अनुषंगानं आमची ताकद आज नागपूर शहरात वाढलेली आहे. म्हणून आम्ही नागपूर शहरामध्ये पन्नास जागा कार्प कॉर्पोरेशनच्या महानगरपालिकेच्या आम्ही लढणार आहे. त्याची माहिती देण्याकरता म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतली.